वर्षातून एकदा की असं आपण नवनाथ वाचला पाहिजे, ऐकला पाहिजे. वर्षभरात नाही जमलं तरी एकदाही नवनाथ आपण वाचावा, श्रवण करावा, चिंतन करावा, कथेच्या माध्यमातून ऐकावा. नवनाथ कथा ही कल्पवृक्षाप्रमाणे फलदायी आहे. प्रत्येकाने लक्ष दिलं पाहिजे. आदेश म्हणून आपली परंपरा आहे. वर्षभर जरी नाही जमलं तर श्रावण महिन्यामध्ये आपण सर्वजण नवनाथ ग्रंथ गावगावी लागतात. आजच्या काळी नाही तरी पण पूर्वीच्या काळी खेड्यापाड्यामध्ये ही पद्धत होती. एकाने वाचावा, दुसऱ्याने अर्थ सांगावा आणि अनेकांनी ती ऐकावी. नवनाथ कथा अशी आहे, जीवनातले तुमचे एकही प्रश्न असे नाही की ज्या नवनाथ कथा ऐकल्यानंतर संपणार नाही, नष्ट होणार नाही आणि त्याचे उत्तर सापडणार नाही. नवनाथांची शक्ती या त्रिभुवनामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. कारण तपश्चर्याने, गुरुभक्तीने एकवटलेली ही शक्ती एकत्र येऊन क्रांती घडलेली आहे. आपण त्या कथेचं श्रवण करणार आहोत, त्या ग्रंथाचं श्रवण करणार आहोत. कल्पवृक्ष जसा अगाध आहे, जी कल्पना केली की ते देतो, नवनाथ ग्रंथ पाहिजे ते प्रत्येकाला देत असतो. श्रद्धेने पाठ करावा, श्रद्धेने श्रवण करावा. आज जन्मजन्मीच्या भाग्याने, कानिफनाथाच्या कृपेने आज भिंगार गावामध्ये नवनाथ कथेचा योग प्राप्त झाला. हे भाग्यवान तुम्ही हे नगर आणि गाव आहेत. काय ऐकायची नवनाथ कथा, कारण काय आहे, फायदा काय आहे? प्रत्येकाला फायदा हवा आहे, प्रत्येकाला फल हवं आहे. प्रत्येकाने जर श्रद्धेने निष्ठेने नवनाथ कथा ऐकली, चिंतन केलं, श्रवण केलं आणि निधिध्यास करून जीवन जगायचा प्रयत्न केला तर निश्चित क्रांती आल्याशिवाय राहत नाही. नवनाथ वाचावा, नवनाथ कथा ऐकावी, नवनाथ कथा श्रवण करून चिंतन करून आपल्या जीवनामध्ये उतरावी. हे सगळे नारायणाचे अवतार आहेत. भगवान परमात्म्याने विविध प्रकारचे अवतार घेतले, पण देवाच्या अवताराने जे कार्य झालं नाही त्यावेळेस संतांना, योगेश्वरांना अवतार घ्यावा लागला. माय बापांनो, नवनाथांचा मूळ मंत्र आहे, प्रत्येकाने रोज गायला पाहिजे. गोरक्ष जालिंदर चरपटाश अडवंग कानी मचिंद्राद्या चौरंगी रेवानक भर्तरी संज्ञा भूम्यान भुवर्ण नवनाथ सिद्ध. हा मंत्र जो कोणी म्हणतो त्याची प्रत्येक कामना पूर्ण होते. किमान 6 महिने नेम केला की फलप्राप्ती सुरू होते. नवनाथाचा मूळ मंत्र आहे.
प्रत्येकाने गायला पाहिजे. आज आपण 22 मार्च 2025, आज आमच्या सद्गुरू नारायणगिरी महाराजांची पुण्यतिथी आहे. सरला बेटाचे महंत माझे सद्गुरू नारायणगिरी महाराज, आपण ऐकलेले असेल, माहिती असेल. आज त्यांची 16वी पुण्यतिथी आहे आणि बाबांच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपल्या गावात नवनाथ कथेला प्रारंभ होतोय. जन्मोजन्मीचं पुण्य. सर, गुरुवारी नारायणगिरी महाराज जगातले असे एक संत झाले, आपल्याला कलियुगामध्ये आयुष्य प्राप्त झालेले आहेत फक्त 100 वर्षाचं. पण 100च्या 100 कोण जगतो? पण माझे गुरुवारी नारायणगिरी महाराज 100च्या पुढे जाऊन 9 वर्षे राहिले, 109 वर्षे या जगामध्ये. 109व्या वर्षाच्या वयापर्यंत त्यांनी कथा कीर्तन केले. सरला बेटाची महती जगामध्ये फेमस आहे, प्रसिद्ध आहे, प्रत्येकाला माहिती असेल आपल्याला आमची गुरु परंपरा. ज्या सप्ताहाला योगीराज गंगागिरी महाराजांच्या सप्ताहाला हजारो एकर जमीन लागते, 7 दिवस सप्ताह असतो, श्रावण शुद्ध पंचमी ते श्रावण शुद्ध द्वादशी पर्यंत हजारो टँकरची आमटी लागते, हजारो ट्रेकने भाकरी लागतात आणि असे रात्रंदिवस भजनाचे प्रहारे असतात. एका प्रहाऱ्याकरता 5000 टाळकरी एकत्र येतात. एकालाही निमंत्रण नाही, एकालाही बोलवलेलं नसतं. 5000 टाळकरी येऊन 7 दिवस भजन करतात. लाखो लोक त्या सप्ताहाला येत असतात. योगीराज गंगागिरी महाराज सरला बेट, आणि त्या बेटाचे पाचवे महंत माझे सद्गुरू नारायणगिरीजी महाराज, ज्यांनी आम्हाला विद्या ज्ञान दान दिलेलं आहे. सरला बेटाचे पाचवे महंत बाबा गुरुवरे नारायणगिरी महान संत, आज त्यांची पुण्यतिथी. त्यांनी हजारो लाखो लोकांना उपदेश केला. वयाच्या 109व्या वर्षापर्यंत कीर्तन केली आणि शेवटी कीर्तन करून आपला देह समर्पित केला. अभंग घेतला, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घेवा, आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी. 3 संत या जगामध्ये असे झाले. जगद्गुरु तुकाराम महाराज बीजीला गेले, शांती ब्रह्म एकनाथ महाराज षष्टीला गेले आणि आमचे गुरुवारे नारायणगिरी महाराज आज अष्टमीला गेले. हे तिघही संत एका बरोबर गेलेले. बघा, कालखंड वेगळा आहे पण तिथी बघा. बीज तुकाराम बीज आत्ताच झाली. बीजीला तुकोबाराया वैकुंठाला गेले, सदेह वैकुंठ गमन.
एकनाथ महाराजांनी षष्टीला काल परवा यात्रा पैठणची झाली आणि आज अष्टमी आहे. जगाच्या कल्याणाकरता जे जीवन जगतात, जगाच्या कल्याणाकरता कार्य करतात ते संत, त्यांचं दर्शन ज्याच्या जीवनामध्ये प्राप्त होतं त्याचं जीवन धन्य होतं. संत दर्शनाने पुण्य होतं, संत चिंतनाने पुण्य होतं, संताच्या नावाने पुण्य होतं आणि संताच्या नावाने पुण्य होऊन आम्हाला तरुण जाता येतं असे गुरुवारी नारायणगिरी महाराज संत झाले. किती मोठं पाप असू द्या, संतांचं नामस्मरण करा, पाप नष्ट होत. ही ताकद संतांमध्ये आहे. तुका म्हणे पापे जाती संताची जपे. जप केलास पाप नष्ट होत. नाव घेतलं यम लटलट कापतो. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ. ही ताकद संतांची आहे. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वधे अच्युत सर्व काळ, तयाच्या चिंतने तरतील दोषी. महाराज सर्व दोष नष्ट करणारे, पाप नष्ट करणारे, पुण्य प्राप्त करून देणारे या जगात आम्हाला संत प्राप्त झालेले आहेत. आणि असे थोर संत माझे सद्गुरू नारायणगिरी महाराज आज पुण्यतिथी असल्यामुळे त्यांच्या चरणी त्रिवार वंदन करून नवनाथाचं चिंतन करूया.